लिंबू भाव पस्तीस रुपये पस्तीस रुपये किलो लिंबू. वांग भाव साठ रुपये. कुठे? टोमॅटो भाव अठरा रुपये. कारला भाव पस्तीस रुपये. एक नंबर काकडी भाव पंधरा रुपये. भेंडी भाव पन्नास रुपये पन्नास रुपये किलो भेंडी. कोबी भाव वीस रुपये. काकडी भाव दहा रुपये दहा रुपये किलो काकडी. चाळीस चाळीस कारले चाळीस. वांग भाव पन्नास रुपये. लिंबू भाव पस्तीस रुपये पस्तीस रुपये किलो लिंबू. नमस्कार काय गेले पालेभाज्या आज?
नमस्कार.
कोथिंबीर काय झाल्या?
कोथिंबिरी पंधरा ते वीस रुपये.
पंधरा ते वीस म्हणजे आले पहिल्यासारखे बाजार चांगले.
चॉपर माल अं, वीस रुपये खपले, टाक्याचे माल बारा तेरा रुपये खपले.
मेथी
मेथी पंचवीस ते तीस रुपये.
पंचवीस ते तीस.
हो मेथीची पण आवक कमी होती आणि धन्याची पण आवक कमी होती.
आज आवक, काल पाऊस होता म्हटलं, आज आवक कमी होणंच होतं पालक
हो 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 पालक अं, पंधरा ते वीस रुपये खपला चॉपर माल.
पंधरा ते वीस चांगले माल.
हा टाक्यावाला माल बारा तेरा रुपये गेला.
बारा तेरा रुपये.
हो.
मुळा
मुळा दहा ते पंधरा रुपये.
दहा ते पंधरा. शेपू
शेपू दहा ते तेरा रुपये.
दहा ते तेरा रुपये शेपू. पुदिना कढीपत्ता?
अ, पुदिना आठ ते दहा रुपये कढीपत्ता अ, दहा ते तेरा रुपये. गड्डी आवक आता आज अ, का रात्रभर पाऊस अ, चालू होता त्याच्यामुळे आवक जरा कमी होती.
बाकी आवक कशी आहे? पावसाचं कसं काय? पाऊस रात्री होता आता
पावसाचं आता वातावरण एक दोन तीन दिवस तर पाऊस सांगितलेला आहे पण आता कदाचित धान्य आम्ही तिचे परत अ, दिवस चांगले येतील. म्हणजे टाक्याने बरेचसे माल गेलेले आहेत अ, पण आता धान्याला बाजारभाव वाढतील. आणि आता जो बाजार आहे त्यामध्ये आपले शेतकरी पण समाधानी आहेत कारण अ, पंधरा अ, म्हणजे दहा दहाच्या प्लस बाजार आहे सगळ्या वाहनांना त्याच्यामुळे शेतकरी समाधानी आहे.
धन्यवाद.